सांगोला तालुका व आसपासच्या नागरिकांसाठी सांगोला शहरातील कडलास रोडवरील खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मूत्ररोग निदान व शस्त्रक्रिया उपचार उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर परेश खंडागळे यांनी दिली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना, मोफत औषधोपचार व शस्त्रक्रियेची सोय उपलब्ध असून मूत्ररोग, प्रोस्टेट ग्रंथीची सूज, मूतखडा, मूत्राशयाचे आजार, किडनीचे आजार, किडनीतील खडे, मूत्रवाहिनीमधील खडे आदीवर उपचार करण्यात येत आहेत. पांढरे, केसरी व पिवळे रेशन कार्ड धारकांसाठी मोफत योजना असून ration card, Aadhaar card, bank passbook, जन्माचा दाखला आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. अधिक माहितीसाठी 7588506196 व 8999611622 या दूरध्वनीवर संपर्क साधावा. तरी गरजू रुग्णांनी मूत्ररोग निदान शस्त्रक्रियेच्या उपचाराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर परेश खंडागळे यांनी केलेले आहे.